बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव व तेल्हारा तालुक्यातील वाण प्रकल्पातील पाणी आरक्षणाचा प्रस्ताव 2022 पासून अद्याप प्रलंबित असून काटेपूर्णा प्रकल्पात केवळ 23% जलसाठा शिल्लक असल्यामुळे 15 जून नंतर अकोला शहरातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात असून महापालिकेने उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. अकोला जिल्ह्यात लघु, मध्यम तसेच मोठे प्रकल्प मिळून 30 प्रकल्प आहेत. अकोला शहराची तहान भागवणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात घट होत असून प्रकल्पात केवळ 23% जलसाठा शिल्लक राहिला आहे. यामधून अकोला शहरास औद्योगिक वसाहत, 64 खेडी पाणीपुरवठा योजना व मूर्तिजापूर शहराला पाणीपुरवठा केला जातो. पाणी पातळीत घट होत असल्याने अकोला शहराला केवळ 15 जूनपर्यंत पाणीपुरवठा केला जाऊ शकतो. त्यानंतर भीषण पाणी टंचाईचा सामना शहरवासियांना करावा लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाणी पुरवठा करण्यासाठी जिगाव प्रकल्प तसेच तेल्हारा तालुक्यातील वाण प्रकल्पामधून पाणी घेण्यासाठी 2022मध्ये पाठवलेला प्रस्ताव शासन स्तरावर प्रलंबित आहे. जिगाव प्रकल्पासाठी 30 MMQ पाईपलाईनसाठी 821 कोटी व वाण प्रकल्पाच्या 24 MMQ पाईपलाईनसाठी 831 कोटी रुपयांच्या कामाबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. परंतु सदर प्रकल्पामध्ये पाणी आरक्षित नसल्याने या योजनेला पूर्णविराम मिळाला आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात महानगरपालिका प्रशासनाने ठोस पाऊल न उचलल्यास अकोलेकरांच्या नाराजीचा सामना त्यांना करावा लागणार हे निश्चित.